नमस्कार, मी अश्विनी. Ashwini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही हे कधी ट्राय केलं का? तर इथे आपण अडीचशे ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. ती मी आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यामध्ये पाणी घालून चार ते पाच तासासाठी ती भिजत ठेवते. रात्री भिजत घालून सकाळी केलं तरी चालेल. आता इथे मी घेते मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि तुरीची डाळ. हे सगळं मी सारख्या प्रमाणात घेतलेले आहे. आता सगळ्या डाळी कुकरच्या भांड्यात टाकून त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्यामध्ये टाकते पाच ते सहा हिरवी मिरची, एक टोमॅटो, थोडासा हिंग, पाव चमचा हळद आणि एक चमचा साजूक तूप. आता डाळीच्या दुप्पट मी पाणी घालते, जेणेकरून डाळ व्यवस्थित शिजल्या जाईल. कुकरमध्ये आता पाणी घालते आणि त्यामध्ये डाळ शिजायला ठेवते. कुकरचं झाकण लावून चार पाच शिट्ट्या करून घेत आहे. डाळ भिजलेली आहे. आता ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घेते. वाटल्यानंतर त्यामध्ये टाकते मीठ आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. एवढं मी सैल ठेवलेलं आहे. मी हाताने न करता या भांड्याचा वापर करणार आहे. आता टाकते ह्या भांड्यामध्ये. अर्ध भांडं भरेल एवढं आपल्याला टाकायचं आहे. कढई गरम झाली. आता त्यामध्ये टाकते तेल. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक चमचा जिरे, कढीपत्ता, कढीपत्ता पण छान तडतडून द्यायचा. आता टाकते मोठे दोन कांदे पातळ उभे चिरून घेतलेले. आता कांदा मी थोडासा परतून घेणार आहे, खूप नाही. आता यामध्ये टाकते वाटलेलं लसूण, अद्रक, खोबरं. हे कांद्यामध्ये मी व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि दोन चमचे सांबर मसाला. आता यामध्ये टाकते दोन पळी डाळीचं पाणी आणि तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे. आपण काय करतो, तेल सुटायचं म्हटल्यावर सारखं तेल घालत राहतो, पण नाही, एकतर गरम पाणी घालायचं किंवा डाळीचं पाणी आणि झाकण ठेवायचं, लगेच तेल सुटतं. आता यामध्ये घालते चार ते पाच कोकम म्हणजे आमसूल. पुन्हा एकदा हा मसाला परतून यामध्ये घालते डाळ आणि त्यानंतर पाणी. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून यामध्ये टाकते मीठ. आता आंबट तिखट झालं म्हणजे थोडंसं गोड तर पाहिजे, त्यासाठी घालते गूळ. आता मंद आचेवर पाच ते दहा मिनटं हे मस्त उकळून घेते आणि शेवट घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. आता इथे आपलं सांबर तयार झालेलं आहे. आता मी मेदूवडे तळायला घेत आहे. हो हो, मेदूवडेच आपण हातावर डिशवर करत असतो, पण ह्या भांड्याने मात्र अतिशय सुंदर असे मेदूवडे तयार होतात.
अशा पद्धतीने फक्त वरून दाब देत जायचे आणि वडे करताना गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. आता थोडेसे गुलाबी रंगावर तळून घ्यायचे, म्हणजे आपल्याला गोल्डन फ्राय करायचे. आता मी काढून घेते. आता याने आपण बारीक पण करू शकतो आणि मोठे मोठे पण करू शकतो. इथे तयार झालेला आहे मेदू वडा सांबर. सांबरची चव मस्त आंबट गोड तिखट लागते. मी आता तोडून दाखवते. हा अतिशय सॉफ्ट झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.